झुलवाकार ज्येष्ठ साहित्यिक उत्तम बंडू तुपे यांच्या भस्म कादंबरीवर आधारित डॉक्टर अंबादास सकट लिखित उपेक्षित भटक्यांचे अंतरंग भस्म या समीक्षात्मक ग्रंथावर आधारित परिसंवाद.
जनसंसद ही एक सामाजिक चळवळ आहे आणि चळवळीच्या आणि महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचा लोगो वापरून संयुक्त विद्यमाने हा पहिला कार्यक्रम होतो, म्हणून हा एक ऐतिहासिक कार्यक्रम आहे. म्हणून मी महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचे नियामक मंडळाचे जे अध्यक्ष आहेत आमचे शिंदे सर, सरांचं अभिनंदन करतो, सगट सरांचं आणि प्राचार्यांचेही करतो आणि सर्वात जास्त अभिनंदन माझं करतो, कारण मी महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी आणि भारतीय वंचित जनसंसदेचा दोन्हीचाही घटक आहे. आणि आजच्या कार्यक्रमासाठी स्टेजवर सगळे धुरंधर व्यक्तिमत्व आलेले आहे. आज आपण ज्येष्ठ साहित्यिक झुलवाकार उत्तम बंडू तुपे यांचं मूळ पुस्तक जे आहे भस्म, ह्या समाजव्यवस्थेवरचं भस्म, साहित्यातील भस्म, ह्याच्यावर चर्चा करण्यासाठी परिसंवाद आयोजित केलेला आहे. ह्याचं मुख्य कारण असं की आप्पांनी त्यांचं साहित्य आहेच तसं त्या समाजातलं वास्तव आप्पांनी त्यांच्या पुस्तकात लिहिलं, मांडणी केली, जे वास्तव आहे आहे तसं लिहिलं. परंतु इथल्या दलित साहित्यातील समीक्षकांनी त्यांना काय म्हणलं की ते स्थितीवादी साहित्यिक आहेत आणि ते त्यांचं पॉलिटिक्स होतं. हे पॉलिटिक्स समजून घेत असताना तुम्हाला साहित्याचं एस्थेटिक समजून घ्यावं लागतं आणि एस्थेटिक समजून घेत असताना म्हणजे एखादी व्यक्ती आपली आवडती व्यक्ती समोर आहे ते असल्यानंतर आपल्याला जो आनंद होतो, एखादी सुंदर प्रतिमा, कलाकृती कलाकृती ज्या ठिकाणी आपण प्लस मायनस करत असतो किंवा चांगलं वाईट म्हणत असतो त्या ठिकाणी राजकारण येतं. आणि आजकाल काय समाजात बी राजकारण आहे, साहित्यात राजकारण आहे, राजकारणात राजकारण आहे, घराघरात राजकारण आहे. आता कुठल्या घरात आहे तुम्हाला हे माहित आहे. जी उपेक्षा आप्पांची झाली तीच अण्णाभाऊची झालेली आहे, लक्षात घ्या. इंदुमती शेवडेंनी पुस्तक लिहिलं मराठी कथेचा इतिहास, आता त्यांना अण्णाभाऊच्या कथाच दिसल्या नाहीत, लक्षात घ्या. आणि पुन्हा कुसुमावती देशपांडे ह्या समीक्षकाने मराठी वाङ्मयाचा इतिहास लिहिला, त्यांनी त्याच्यामध्ये अण्णाभाऊच्या कथा कादंबऱ्या किंवा अण्णाभाऊचं काहीच उल्लेख केला नाही. म्हणजे असे म्हणजे इकडूनही आणि तिकडूनही दोन्हीकडूनही उपेक्षा झाल्यामुळं ह्या उपेक्षित समाजातील जे भस्म आहे त्याच्यासाठी हा परिसंवाद अतिशय महत्वाचा आहे. आपल्या देशावर इंग्रजांनी राज्य केलं आणि सर्वांनी काही ना खूप आनंद झाला की बाबा इंग्रजांनी राज्य केले म्हणून ह्या ठिकाणी आधुनिकता आली. आणि आधुनिकता आल्यामुळे पूर्वाश्रमीचे अस्पृश्य दलित असतील किंवा आता एस सी एस टी म्हणू, ओबीसी म्हणू, स्त्रिया म्हणू, ह्या आधुनिकतेमध्ये ह्यांना मानवी हक्क आणि समान न्याय त्यांना भेटला आणि समता आली, म्हणून आपण आधुनिकतेचं समर्थन करतो. परंतु ही आधुनिकता येत असताना साम्राज्यवादी धोरणाच्या भांडवलशाहीच्या मुशीतून आलेली ही आधुनिकता आहे. आणि ह्या आधुनिकतेमध्ये युरोसेंट्रिक एक भोगवादी आणि चंगळवादी प्रवृत्तीचा एक वर्ग निर्माण झाला आणि त्यामुळे ह्या भारतीय परंपरेतली जी मूळ तत्व आहेत इथलं म्हणजे तथागत गौतम बुद्धाचा संदेश असेल, साधू संतांची शिकवण आहे आणि श्रद्धा, संस्कार, मानवता ही मूल्य कुठं तर लोप होत चाललेले आहेत. आणि आज तुम्ही जर पाहिलं समाजामध्ये नात्यागोत्यामध्ये श्रद्धा आणि विश्वास नसला तर काय आहे, आज त्याच्यामुळे आपली कुटुंब व्यवस्था धोक्यात आलेली आहे आणि पर्यायानं समाज व्यवस्था धोक्यात आलेली आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून आपल्याला ह्या युरोसेंट्रिक आधुनिकतेमध्ये भारतीय परंपरेतली जी अंधभक्त न होता श्रद्धा आणि विश्वास काही परंपरावादी मूल्याची सांगड घालून आपल्याला आत्ता नाही तर येणाऱ्या काळात समाजव्यवस्था खूप धोक्यात येणार आहे. इंग्रजांनी ह्या ठिकाणी राज्य करत असताना कुठलाही प्राचीन समाज असो दादा, प्राचीन समाजामध्ये बरेचसे प्रश्न असतात आणि भारतीय समाज हा अति प्राचीन आहे आणि ह्या ठिकाणी प्रश्न होते, प्रॉब्लेम होते, परंतु इंग्रजांनी ह्या प्रश्नाचं डिवाइड अँड रूल पॉलिसीचा नीतीचा उपयोग करून ह्या प्रश्नाचं भांडवल करून ह्या ठिकाणी राज्य केलं. आणि त्यातले बरेचसे प्रश्न आजही इंग्रजांनी निर्माण केलेले प्रश्न आजही स्वतंत्र भारतातील जसेच्या तसेच आहेत लक्षात. पण ह्यापैकी एक अति महत्वाचा आणि गंभीर प्रश्न तो आहे भटक्या विमुक्ताचा, उपेक्षित समाजाचा. ह्या ठिकाणी काय होतं, आजकाल समाजामध्ये फुलिश प्रश्न निर्माण केले जातात, फुलिशलीच उत्तर दिलं जातं. जे खरे प्रश्न आहेत, मूलभूत प्रश्न आहेत, सबस्टॅन्शियल प्रश्न आहेत, त्या प्रश्नाकडे कोणच पाहत नाही. आणि हा भटक्या विमुक्ताचा जर प्रश्न समजून घ्यायचा असेल तर स्टीव्ह स्टीफन्सनं जो की गुन्हेगार जमात कायदा केला होता अठराशे एकाहत्तरचा, तो कायदा आपल्याला समजून घ्यावा लागेल. आणि त्या कायद्यानुसार जर विचार केला तर दिवसातून तीनदा ह्या ठिकाणी एस सी मधली ही मातंग समाज सुद्धा गुन्हेगारी कायद्यामध्ये आहे सगट सर. पुन्हा जे काही एस सी एस टी आदिवासी समाज ज्यांनी इंग्रजाच्या विरोधात बंड केलं, ज्यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी स्वतःचं रक्त सांडलं, त्यांचे प्रश्न स्वतंत्र भारतातही सुटले नाहीत. आणि त्या कायद्यानुसार त्यांच्या बायकांना बारा बारा तास काम करायचं रेल्वे लेबरमध्ये, दिवसातून तीनदा हजेरी. आणि हे जे आहे, आणि त्यांचं असं मत होतं, आणि त्यावेळी सुप्रीम कोर्टाने जजमेंट दिलं की हा अमानवी कायदा आहे. अमानवी कायदा असल्यावर ब्रिटिश सरकारने त्याला उत्तर दिलं की गुन्हेगारांनी पोलिसांना त्रास देण्याच्या ऐवजी पोलिसांना गुन्हेगाराला त्रास जर दिला तर त्यात काय वाईट नाही, असं त्यांचं म्हणणं होतं. कारण मूल जन्माला येण्याच्या अगोदर, श्वास घेण्याच्या अगोदरच त्यांना गुन्हेगारीचा शिक्का होता. आणि गुन्हेगाराची मुलं गुन्हेगार असतात ही समजूत त्यांची होती, कारण त्यांचं कल्चरच तसं आहे. म्हणूनच युरोपातील जेवढे गुन्हेगार आहेत त्यांची सेपरेट सेटलमेंट ह्यांनी ऑस्ट्रेलियात केलेली आहे, लक्षात घ्या.
ऑस्ट्रेलिया ही कॉलनी आहे, फक्त गुन्हेगाराची कॉलनी आहे जेवढे युरोपमधले. आणि हे समजून घेत असताना म्हणजे आता लक्षात घ्या, पुन्हा गुन्हेगारी कायदा एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्नला तो रद्द झाला कायद्याने. आणि काही जे गुन्हेगार जमाती आहेत ते आजही तो स्वातंत्र्य दिवस म्हणजे देश एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वतंत्र झाला आणि एकोणीसशे बासष्टला कायदा रद्द झाला, परंतु तो व्यवहारात आला होता का एकोणीसशे बासष्ट मध्ये सोलापूरला पंडित जवाहरलाल नेहरूची सभा होती आणि त्या सभेमध्ये यशवंतराव चव्हाण सांगतात की आज ही कुंपणामध्ये म्हणजे कुंपणामध्ये बंदिस्त असायचे, त्यांना बाहेर प्रवेश नव्हता. तसं एकोणीसशे पासष्ट पर्यंत भटके मुक्त बंदिस्त होते. म्हणजे इंडियनच्या स्लेवरी दादा, इंडियनचे स्लेवरी आफ्रिकन अमेरिकन लोकांसारखी एकोणीसशे पासष्ट पर्यंत होती, लक्षात घ्या. म्हणजे त्यावेळेसच्या पुढाऱ्यांना नेत्यांना कदाचित देश कधी स्वतंत्र होईल आणि मी कधी नेता होईल असंच त्यांना वाटत असावं, कारण हे महत्वाचे प्रश्न त्यांनी त्यांची दखल घेतलेली नाही. आणि पुन्हा देश स्वातंत्र्य झाल्यानंतर सुद्धा गिरीश काकांनी त्यांच्या पुस्तकात लिहिलेलं आहे, त्यांनी जवळून पाहिलेलं आहे, ह्या गुन्हेगार जमातीचा आपण इंग्रजी मानसिकतेतूनच ह्या लोकांकडे पाहिलेला आहे भटके मुक्त. आमच्या इथं मराठवाड्यात काही पुढाऱ्यांनी डायरेक्ट कत्ली केलेले आहे. कुठलाही अपराध झाला की ह्या निरपराध लोकांना लगेच जेलमध्ये, आपल्याच घरच्यांना चोरी केले की ह्यांना अपराधी करायचे असे. आणि त्यांच्या बायकाचंही खूप शोषण झालेलं आहे. आणि हे म्हणजे आजच्या काळातली गोष्ट आहे, देश स्वतंत्र झाल्यावर अजूनही आपण आपली मानसिकता तीच ठेवलेली आहे. आणि ही जी मानसिकता आहे ही कायम जे उच्चभ्रू मध्यमवर्गीय लोकांची ही मानसिकता बदललेली आहे का आजही तुम्ही ह्या गोष्टीचा विचार करणं अत्यावश्यक आहे. आणि तुम्ही जर हे बाळकृष्ण रेणके आयोग वाचला, बाळकृष्ण रेणके आयोगामध्ये किती तर कोटी लोकसंख्या आहे ती की डेनिझन्स आहे, they are not citizens of our country. ह्या ठिकाणी इनइक्वॅलिटी आर्टिफिशियली क्रिएटेड केली जाते आणि सिस्टमॅटिकली मेंटेन केली जाते. आणि ज्यावेळेस मी समाजामध्ये पाहत असतो जो की ह्या युरोसेंट्रिक आधुनिकतेमध्ये जडीबुटी विकणारा वैद्य, मसनजोगी, पोतराज, वासुदेव, कैकाडी, डोंबारी, जे जे काही लोक व्यवहारामध्ये लोकसंस्कृतीमध्ये ज्यांनी ही परंपरा सांभाळली पाळली, इथल्या उतावळ्या पुरोगामी लोकांनी त्यांना काय म्हणलं की हे हिंदुत्ववादी, व्यसनी, आळशी, नाकारा, आधुनिक पूर्व, म्हणजे अशी मांडणी करून त्यांचं भावविश्व संपवलं. लक्षात घ्या, त्यांचं माणूस म्हणून माणुसकी संपवली आणि ह्या आधुनिकतेमध्ये ते बेरोजगार झाले, लाचार झाले, हातबल झाले आणि तुम्ही त्यांना चोर म्हणायला लागले आणि प्रसंगी काहींना भीक मागावी लागले. आणि लोकव्यवहारामध्ये हे खरे हिंदू आहेत. पण आजकाल काय भाषणात बोलणाऱ्याच हिंदूबद्दल आपण बोलतो, जे की प्रचारके असतात वरिष्ठाच्या पुढे इकडून उडी मारला की झाला हिंदुत्ववादी, आणि तोही कट्टर हिंदुत्ववादी, आणि तेही वरिष्ठाच्या पुढे पुढे करण्यासाठी करा वरिष्ठाच्या पुढे पुढे, पण त्यालाही लिमिट असतं. त्या पुढं पुढं करण्याच्या ऐवजी ह्यांनी जर ह्या भस्मवर समाजातल्या काम केलं असतं तर वरिष्ठाच्या पुढे पुढे बी करायची गरज लागली नसती. वरिष्ठांना बी चांगलं वाईट माहित असतं, आपले कांड काय आहे ते पण माहित असतं. तर मित्रांनो, आपल्याला संविधान स्वीकारल्यानंतर सर्वांना स्वातंत्र्य, समता, बंधुता ही मूल्य मिळालेली आहेत. स्वातंत्र्य म्हणजे काय की एखाद्या व्यक्तीला अति स्वातंत्र्य दिलं तर अराजकता निर्माण होते, आता महाराष्ट्रानं देशानं पाहिलेलं आहे. आणि समता जर अति झाली तर वैयक्तिक स्वातंत्र्यावर घाला होतो. ह्याचा मध्यम मार्ग म्हणजे बंधुता. पण बंधुता कशी आली पाहिजे? समरसतेतून. पण समरसता कन्सेप्ट म्हणून काय की डाव्याने प्रचार केला की ह्या उजव्या लोकांना समता नको म्हणून समरसता आणली, आणि कन्सेप्ट म्हणून उजव्यांना ही कन्सेप्ट कशी आहे हेच. आता what you like as I like, what is your taste that is my taste. म्हणजे मला जर मटन चिकन आवडत असेल आणि एखाद्याला तूप पोळी आवडत असेल, पिझ्झा बर्गर असेल, प्रत्येकाला आपापली चव, कुणाला सोमरस आवडत असेल, कुणाला आमरस आवडत, प्रत्येकाची चव ही स्वतःच्या प्रिय आहे. आणि ही चव ही रस करण्यासाठी, समरस होण्यासाठी तुम्हाला म्हणजे संवेदना असाव्या लागतात, सहसंवेदना असाव्या लागतात. जर माझ्या पायात काटा टोचला तर मला ज्या वेदना होत्या, जे दुःख होतंय, जर माझ्या हाताला कापलं तर मला ज्या होणाऱ्या वेदना दुःख आहे ते समोरच्याला तशाच होतात. हा एक संवेदनशील माणूस समजू शकतो, सहसंवेदनशील माणूस समजू शकतो. आणि ह्याच्यामधून समरसता येईल, समरसतेतून समता येईल आणि राष्ट्रीय एकात्मता येईल. आणि मग आपण खऱ्या अर्थानं म्हणू की भारत माझा देश आहे. आणि ह्या समाजव्यवस्थेतलं हे भस्म आपणाला आपलं वाटेल. आणि देशाचा अमृत महोत्सव साजरा केल्यानंतर आजच्या सरकारला हे भस्म आपलं वाटेल. पूर्वीच्या सरकारकडून अपेक्षा नाही, कारण ते युरोसेंट्रिक आहे आणि त्यांचं प्रमुख मार्गदर्शकच युरोपातलं आहे. आजच्या सरकारकडून एवढी अपेक्षा करतो, विश्वास ठेवतो आणि ह्या भस्मवर आपण सर्व.